Maharashtra Sandesh News मध्ये आपले स्वागत आहे. चंद्रपूर जिल्हात पावसाची संततधार सुरू, नदीच्या पुलावरून वाहत असलेल्या पुरात कारसह दोघे वाहत गेले. चंद्रपूर जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे. सुमारे 1200 मिलीमीटर वार्षिक पर्जन्य सरासरी असलेल्या या जिल्ह्यात आजच्या दिवसांपर्यंत 70% पाऊस पडला आहे. यामुळे नदी, नाले व धरणे तुडुंब भरून वाहत आहेत. चंद्रपूर शहरातील महाकाली कॉलरी भागाला जोडणाऱ्या झरपट नदीच्या कमी उंचीच्या पुलावर पुराच्या पाण्यातून कार घालणे एका वाहन चालकाला महागात पडले. अत्यंत खळाळणारा प्रवाह दिसत असताना या कारमधील दोघांनी कार पुढे घातली. मात्र अर्ध्या रस्त्यात कार हेलकावे घेऊ लागली. थोड्या वेळातच कार पुलावरून खाली कोसळली. या कारमध्ये असलेल्या दोघांनी दार उघडून कसेबसे झाडाला धरून ठेवल्याने बचावले. पुराच्या पाण्यात वाहन घालू नका अशा आशयाचे आवाहन केल्यानंतरही अशा घटना वारंवार घडत आहेत.
आता रे त्याला वाचवतच कसं? फोन करा कोणाला.
ओ भाई.